तळोदा तालुक्यातील खरवड येथील अल्पवयीन खून प्रकरणी समस्त आदिवासी समाजाकडून कॅन्डल मार्च, दोषींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी. तळोदा तालुक्यातील अल्पवयीन मुलीचे अपहरण करून तिच्यावर दुष्कर्म करून केळीच्या शेतात जाळून टाकण्यात आले. या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेने जिल्हा हादरून गेला आहे. आदिवासी समाजातील एका निरपराध अल्पवयीन मुलीच्या अमानुष हत्येच्या निषेधार्थ व दोषींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी करीत आज रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी तळोदा शहरातील समस्त आदिवासी समाजातील महिला व पुरुषांनी कॅन्डल मार्च काढला. भगवान बिरसा मुंडा चौक येथे हातात मेणबत्ती घेऊन दोषींना फाशी देण्याची मागणी करण्यात आली. तसेच शाळकरी मुलींच्या सुरक्षिततेसाठी प्रत्येक शाळेत सीसीटीव्ही बसवण्याची मागणी करण्यात आली. खरवड येथील अल्पवयीनच्या अमानुष हत्येने मुलींच्या सुरक्षिततेविषयी पालक वर्गात चिंता वाढली आहे. दोषींवर जलद न्यायालयातून खटला चालवण्याची मागणी देखील जोर धरत आहे. आदिवासी समाजातील महिलांनी कॅन्डल मार्चवेळी घटनेविषयी संतप्त प्रतिक्रिया नोंदवल्या. यावेळी जय आदिवासी ब्रिगेड संघटनेचे विनोद माळी, कालू पाडवी, चेतन शर्मा, प्रेम पाडवी, अक्षय पाडवी, चुनीलाल पाडवी, विकी पाडवी, रोहित साळुंके, अक्षय दानका, तुषार पाडवी तसेच समाजातील महिला उखीबाई पाडवी, लक्ष्मी पाडवी, साक्षी वसावे, संगीता पाडवी, नंदा पाडवी यांसह शेकडो महिला व पुरुष उपस्थित होते.
असं मुली कसे कुठं पण जातात, त्यांचे आई वडील आहे, असं वाटतं की ते शाळेत गेलेले आहे. कोणा पण मुलीसोबत त्यांना धावायचं नाही आणि सर्व शाळेत येणं सीसीटीव्ही कॅमेरा पाहिजे, तेव्हा मुलींना सर्वांना जाता येईल.
काय होय? हा एक बार दाखवू आमना गरीब लोकांना पोटे शिक्षण शिकवायला जात, हम भुके प्यासा मोठा करत. आज हमला सिटी कॅमेरा जायचे, हमला काहीच काय नाही जायचे आणि हमला पटसला तकलीफ होय. हम गुजरात में जावोत, भुके प्यासा मोठा करोत. हमला इंसाफ जोयजे पण जोयजे आणि तिला फाशी जोयजे, फाशीने सजा जोयजे, हमला काहीच काय नाही जोयजे.
आमची आमची मागणी आहे सरकारतर्फे का स- प्रत्येक शाळामध्ये C C T V camera लावायचे, तसेच मुलींना संरक्षण भेटेल. जय आदिवासी.
मी सर्वात प्रथम ही अतिशय दुःखद अशी घटना, ही पहिली जिल्ह्यातली अशी घटना आहे. बिचारी चिमुकली मुलीला शीतल दिदी राहणार खरवड, तिच्यावर अत्याचार करून अ, अनैतिक व्यवहार केला आणि तिला अ, पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे नराधमाला. आमच्याकडनं, संघटनेकडनं, आदिवासी समाजाकडनं मी तीव्र निषेध करतो, जाहीर जाहीर निषेध करतो. अशा नराधमाला भर चौकात फाशी दिली पाहिजे असा आमच्या आदिवासी समाजाचा रोष आहे. त्यामुळे मी विनंती करतो पोलीस प्रशासनाला आणि जे अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब असेल, अ, इथले आमदार असतील राजेश पाडवी, आदिवासी विकास मंत्री, सर्वांना मी विनंती करतो, तुम्ही विधानसभेवर जाऊन कायद्याअंतर्गत त्यांना कडक कारवाई करण्यात यावी.